काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे चार आणि पाच ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे याबद्दलची माहिती विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजींचा कोल्हापूर दौरा निश्चित झालेला आणि या दौऱ्याच्या निमित्तानं कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी आज बैठक आहे आपल्याला त्याची माहिती द्यावी यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत राहुलजी साधारणपणे चार तारखेला कोल्हापूरमध्ये येत आहेत चार तारखेला संध्याकाळी कसबावावडा भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण सहा वाजता संध्याकाळी होईल तो एक भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी असणार आहे कारण कसबावडा लाईन बाजार परिसरामध्ये आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बऱ्याच वर्षानं या ठिकाणी बसते आणि त्याचं उद्घाटन राहुलजींच्या हस्ते आम्ही प्रामुख्यानं करत आहोत चार तारखेला हा कार्यक्रम झाला की राहुल गांधीजींचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असणार आहे पाच तारखेला सकाळी शाहू समाधीस्थळला पंधरा वीस मिनटं अभिवादन करून तिथं थोडा वेळ ते थांबणार आहेत आणि तिथं काही कार्यक्रम असणार आहे साधारणपणे तो झाल्यानंतर त्याचबरोबर त्याच दिवशी न्याय संविधान सं सम्... सम्मान संमेलन या पद्धतीनं देशामध्ये अनेक संमेलनं चालू आहेत ज्यामध्ये सर्व धर्माचे लोक एन जी ओज हे एकत्रित येतात आणि त्या संमेलनाला ते दोन तास उपस्थित राहून त्या लोकांशी राज्यातनं आलेल्या एक हजार लोकांशी संवाद साधतील असा हा साधारणपणे त्यांचा दौरा आणि बारा वाजता ते कोल्हापुरातून रवाना होतील